नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज मी तुम्हाला खपली गव्हाची खीर करून दाखवणार आहे. तर ते खपली गहू खूपच चांगले असतात खाण्यासाठी आपल्याला. तर त्याची मी तुम्हाला खीर करून दाखवणार आहे. तर चला बघूया खीर आपण कशी करायची. बघा, मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन पाण्यातनं आणि गरम पाण्यातनं पण जरा धुतलेले. हे असे असतात खपली गहू. तर त्याचे आता मी मिक्सरमध्ये जरासं फिरवून घेणार आहे. म्हणजे जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं आहे. तर मी दाखवते कसे करायचे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेत. आता मी थोडेसे जाडसर करून घेणार आहे. चालू बंद चालू बंद करत फिरवायचं भांडं, म्हणजे मग छान होतात. हे बघा, असे वाटून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे, लापशी करायची आपल्याला याची. हे आता जाडसर वाटलेले गहू याच्यात टाकायचे पातेल्यात. आणि याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं. त्या भांड्यातच ओतते मी, म्हणजे सगळंच निघेल त्याच्यातलं. आता हे शिजायला ठेवायचं आहे. याच्यात पण गरम पाणी ओतायचं कुकरमध्ये आणि हे पातेले याच्यात ठेवायचं. ह्याच्या पाच सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता बघा मंडळी, छान शिजलेले आहेत गहू, एकदम बारीक होत आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये गूळ वगैरे घालणार. तर आता मी कढई ठेवलेली आणि त्याच्यामध्ये तूप टाकायचं. आता याच्यामध्ये काजू टाकून घ्यायचे. तुम्हाला कुठलं ड्रायफ्रूट आवडतंय ना ते टाकून घेऊ शकता तुम्ही.
थोडेसे भाजून द्यायचे चांगले काजू. थोडासा गुलाबी रंग आलाय बघा, मस्त भाजलेले. तर आता मनुके टाकायचे थोडेसे, दोन चार. तुम्हाला कुठलं आवडेल ते टाकू शकता तुम्ही, किंवा नुसती प्लेन पण ठेवू शकता. थोडीशी खसखस टाकायची, खूप छान लागते याच्यामध्ये. थोडंसं भाजायचं आणि आता ही लापशी टाकून घ्यायची आपली शिजवलेली. टाकून घ्यायचा. आवडीप्रमाणे गूळ पण कमी जास्त, तुम्हाला जसं गोड आवडतंय तसं. आता वेलची जायफळ पूड टाकून घ्यायची. नुसती जायफळ जरी टाकलं ना याच्यामध्ये गुळामध्ये तरी पण छान लागतं ते. पण मी वेलची आणि ते दोन्ही आम-, वेलची आवडते आम्हाला पण घरामध्ये, तर मी टाकते याच्यामध्ये. हे बघा किती मस्त झालेले, बघू शकता तुम्ही. आणि खायला खूप पौष्टिक असते ही खपली गव्हाची खीर. ह्याला जोडगहू पण म्हणतात, खपली गहू पण म्हणतात. खाली मी गॅस बंद करते आता. थोडंसं काजू आणि खोबरं मी टाकलेलं आहे याच्यावर थोडंसं, आणि थोडं तूप टाकायचं आणि गरमागरम खायची, खूप छान लागते खीर ही. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मंडळी, खूप मस्त झालेली लापशी. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. धन्यवाद.